जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी महायुतीतील मित्रपक्ष स्वबळावर निवडणूक लढण्यासाठी सज्ज. नंदुरबार जिल्ह्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांचा अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. महायुतीचे पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील ते करणार, परंतु स्वबळावर निवडणुका लढण्यासाठी इच्छुक असल्याचे पक्षांकडून सांगण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षांकडून तयारी होताना दिसून येत आहे, तर नंदुरबार जिल्ह्यात महायुतीत असलेल्या अंतर्गत वादामुळे भाजप, सेना आणि राष्ट्रवादी स्वबळावर लढतील अशी परिस्थिती दिसून येत आहे, तर पक्षाने आदेश दिल्याप्रमाणे काम करणार असल्याचे पक्षांकडून सांगण्यात येत आहे, परंतु आम्ही स्वबळावर निवडणूक लढू याची देखील तयारी केली जात असल्याचे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे महायुती असलेल्या बिघाडीचा फायदा महाविकास आघाडीला होणार का, असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. परंतु येणाऱ्या काळात महायुती राहणार का, यात बिघाडी होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भात नंदुरबार येथील शिवसेनेच्या शिंदे गटाचे संपर्क नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, प्रदेश महामंत्री विजय चौधरी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी महायुतीची जय्यत तयारी आहे. आम्ही 100% विधानसभेप्रमाणे आम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश प्राप्त होईल आणि सर्वाधिक जागेवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील. त्यांची काय भूमिका आहे हे ज्याचे त्याचे विचार ज्या ज्या पक्षाचे असू शकतात, स्वतंत्र विचार होऊ शकतात, स्वतंत्र या ठिकाणी त्यांची रणनीती असू शकते, परंतु आम्ही आमच्या वरिष्ठांच्याच आदेशानुसार या ठिकाणी काम करणार. जिथे आवश्यक असेल तिथे समन्वय असेल तिथे महायुती म्हणून त्या ठिकाणी आमची निवडणूक लढू. जिथे कार्यकर्त्यांच्या भावना आणि वरिष्ठांचे आदेश लक्षात घेता त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करू.
महाविकास आघाडीची जर वज्रमूठ जशीच्या तशी राहिली तर नक्की वरिष्ठ जो आदेश देतील त्याच्याप्रमाणे वागू, नाहीतर शिवसेनेची स्वतंत्र सुद्धा निवडणूक लढायची तयारी आहे. दोन्ही निवडणुका शिवसेनेच्या चिन्हावर सुद्धा आम्ही लढू शकतो, पण वरून जो आदेश येईल, पक्ष नेतृत्व जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणं पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आमची जबाबदारी आहे आणि तेवढं पालन आम्ही करू आदेशाचं.
आतापर्यंत जर आपण राष्ट्रवादीच्या इतर जेव्हा जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या तर एक असा अनुभव आहे की जे वरिष्ठ आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आहेत, यांनी यापूर्वी देखील ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या स्थानिक पातळीवर निर्णय घेऊन करण्यात येतील असं सूतोवाच केलेलं आणि अनुभवही तसाच आहे. त्यामुळं आमचा प्रयत्न राहणार की आम्ही स्थानिक पातळीवर या ठिकाणी कशा पद्धतीनं युती आघाडी करता येईल इतर पक्षांशी, इतर नेत्यांसोबत, त्याचा प्रयत्न करू. हे करत असताना जे आमचे वरिष्ठ मार्गदर्शक आहेत, रतनदादा पाडवी असतील, भरत भाऊ गावित असतील आणि इतर देखील सर्व मोहन शेवाळे असतील, इतर हे सगळ्या लोकांची आम्ही चर्चा करू आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर आम्ही निर्णय करूया. मोठी शक्यता आहे. याचं कारण असं आहे की आपण नंदुरबारच्या राजकारणात जर बघितलं तर नंदुरबारमध्ये 6-8 महिन्यामध्ये थोडंसं आघाड्या आणि बिघाड्या होत्यात, त्या ठिकाणी नेत्यांची मनं त्या ठिकाणी दुरावली जातात आणि इथं आपण बघितलं तर पर्सनल इंटरेस्ट मोठ्या प्रमाणावर असतो पक्ष इंटरेस्टपेक्षा. हा देखील एक अनुभव मागच्या काही काळापासून आपण बघण्यात आलेला आहे. आणि स्वतःचा वैयक्तिक इंटरेस्ट जास्त असल्यामुळे आणि त्यांची संख्या नंदुरबार जिल्ह्यात जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी आज तरी आम्हाला ह्याच गोष्टीचा सामना करावा लागणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून, की बुवा ह्या सगळ्यांचे इंटरेस्ट सांभाळून आम्हाला त्यांच्याबरोबर कशा पद्धतीनं जाता येईल हा आम्ही करू. त्यामध्ये याची पण दाट शक्यता आहे. काँग्रेस एक मजबूत पक्ष आहे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्यांनी जी मतदारसंघात चांगली मतं मिळवलेली, चारही मतदारसंघात चांगली मतं मिळवलेली आहे, त्याच्यामुळं त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि त्यांची नेते मंडळी म्हणजे आता ह्या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहे, मात्र आमचे दरवाजे उघडे आहेत.